नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या दोन महिन्यामध्ये एकोणीस हजार एकशे एक्कावन्न घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला जर घरकुल हवे असेल तर अर्ज कसा करायचा आहे आणि अर्ज तुम्ही जर ह्याच्या अगोदर अर्ज केला असेल तर तुमचं नाव यादीमध्ये कसं पाहायचं आहे आणि तुमचं नाव कधीपर्यंत येणार आहे आणि तुम्हाला जर घरकुल मिळालं नसेल तर तुम्हाला घरकुल मिळवण्यासाठी काय काय करावं लागणार आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती देणार आहोत. आणि घरकुल मिळाल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या प्रकारे पैसे मिळतात ह्याच्याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, देशातील अनेक नागरिकांना आपला स्वतःला राहण्यासाठी पक्के घर नाही, अशा सर्व नागरिकांना स्वतःचे पक्के घर मिळावे यासाठी घरकुलच्या विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येतात. त्यामध्ये पंतप्रधान आवास योजना, शबरी पारधी, रमाई योजना अशा सर्व योजनेचे मिळून मोठ्या प्रमाणात नागरिकांना घरे मिळाली आहेत. या ठिकाणी शबरी आवास योजना आहे, पारधी आवास योजना आहे, रमाई आवास योजना आहे, प पंतप्रधान आवास योजना आहे. म्हणजे अशा बऱ्याच प्रकारे या ठिकाणी घरकुलासाठी योजना राबवल्या जातात. तर मित्रांनो, गेल्या दोन महिन्यात बीड जिल्ह्यात विविध योजनांतर्गत एकोणीस हजार एकशे एक्कावन्न घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. घरकुलासाठी एक लाख वीस हजार रुपये तसेच शौचालयासाठी बारा हजार रुपये आणि मनरेगातून अठरा ते बावीस हजारापर्यंत लाभ देण्यात येणार आहे. परंतु बांधकाम साहित्याच्या जे बांधकाम साहित्य लागतं, इटा असो, वाळू असो, सिमेंट असो, ह्या वस्तूंची जे साहित्य असतं त्या साहित्याची किंमत मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे घरकुलाच्या अनुदानातसुद्धा वाढ व्हावी अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी या लाभार्थ्याकडून होत आहे. इतकुशा पैशामध्ये या ठिकाणी साहित्यांची किंमत वाढल्यामुळे घर बांधता येत नाही, घर अपुरे राहतात. त्यासाठी घरकुलामध्ये अनुदानात वाढ व्हावी ह्याची अशी अपेक्षा या ठिकाणी जे काही लाभार्थी आहेत घरकुलाचे त्यांच्याकडून होत आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं तसेच मोदी घरकुल आवास योजना अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करण्यात आलेली होती व नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारीला पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या विविध योजना अंतर्गत संपूर्ण नागरिकांना पक्के घर देण्यात येईल. लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर घराच्या अवस्थेनुसार जी घराची परिस्थिती आहे त्यानुसार विविध टप्प्याने अनुदानाचे वाटप करण्यात येते. आता या ठिकाणी अर्ज तुम्हाला कसा करायचा आहे, या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी काय काय लागणार आहे, अर्ज तुम्हाला करण्यासाठी काय अडचणी येतात. मित्रांनो, तुम्ही जर ह्याच्या अगोदर अर्ज केला असेल तर तुम्हाला तुमच्या या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लिस्ट जर चेक करायचं असेल, तुमचं नाव जर चेक करायचं असेल तर तुम्हाला नाव कसं चेक करायचं आहे हेच माहीत नसेल तर या ठिकाणी मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर घरकुल पाहिजे असेल, तुम्हाला जर काय अडचण येत असेल तर मला या ठिकाणी कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, कारण का असेच व्हिडिओ घरकुलाविषयी माहिती आपल्याला सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मित्रांनो, या ठिकाणी पहा, तुम्हाला जर या ठिकाणी घरकुलासाठी अर्ज करायचा आहे तर घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला सुद्धा लाभ दिला जाऊ शकतो. तसेच अर्ज करायचा असल्यास तुमच्या जवळील ग्रामपंचायतीमध्ये गावातील नागरिकांनी या ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. आणि शहरी भागामध्ये जर शहरी भागामध्ये तुम्ही असाल तर शहरी ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे तर नगर परिषदेमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर योजना आहेत, योजना भरपूर आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू. त्या योजनांपैकी कोणत्याही योजनेमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी घरकुल मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी एकोणीस हजार एकशे एक्कावन्न घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, तुमचे जर तुम्हाला जर घरकुल मिळाले नसेल आणि तुम्ही जर ह्या ह्यापूर्वी जर अर्ज केलेला असेल तर तुमचं नावाची यादी कशी बघायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आम्हाला कमेंट करून विचारा. त्या कमेंटचं उत्तर आम्ही तुम्हाला या ठिकाणी देणार आहोत ताबडतोब. या ठिकाणी पंतप्रधान आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, पारधी आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, अशा ह्या सर्व योजनांमधून तुम्हाला घरकुल मिळण्याची या ठिकाणी अपेक्षा असते. तुम्हाला ज्या ज्या आवास योजनामध्ये तुम्ही बसतात त्या या ठिकाणी घरकुल तुम्हाला मिळू शकणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकोणीस हजार एकशे एक्कावन्न घरकुलांना मंजुरी मिळालेली आहे. तर तुमचं नाव कसं चेक करायचं आहे या ठिकाणी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण कोणाकोणाला या ठिकाणी घरकुल हवे आहे त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर कुठली घरकुलाविषयी अडचण येत असेल तर या ठिकाणी तुम्ही मला कमेंट करून विचारा. तुम्हाला त्या तुमच्या अडचणीचं, समस्येचं या ठिकाणी आम्ही तुम्हाला ते अडचण कशी सोडवायची ह्याबाबत तुम्हाला सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर माहिती जर आवडली असेल थोडेफार तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल आणि तुम्हाला माहिती जर अशीच घरकुलाविषयी माहिती पाहिजे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.